नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहेत सुचित्राजी बांदेकर आणि सोहम बांदेकर. आणि मला तुमच्या दोघांचं सर्वप्रथम अभिनंदन ह्याच्यासाठी करायचं आहे, आपण गेल्या महिन्यात भेटलो होतो ढेपेवाड्यात आणि तुमची घरोघरी मातीच्या चुलीची मालिकेची आपण सुरुवात केली आणि काय अभूतपूर्व रिस्पॉन्स मिळाला आहे त्याला. म्हणजे तुमच्या दोन्ही मालिका या आत्ता टॉपवर आहे TRPमध्ये आणि आज आपण भेटतोय ते सुख कळले या कलर्स मराठीवरच्या नवीन मालिकेसाठी. म्हणजे मला आनंद ह्याच्यासाठी वाटतोय की एक प्रोडक्शन संस्था तीन उत्तम टेलिव्हिजन शो देते आहे, ही खूप छान गोष्ट आहे. दोन मोठे यश तर ऑलरेडी झालेलेच आहेत आणि इथली नवीन सुरुवात आहे. तर ही सुरुवात कशी कलर्स मराठीबरोबरची झाली, तिथं बसून आपण सुरुवात करू.
हो, नक्कीच. कलर्स मराठी आधी पण सोहम प्रोडक्शन्सने बऱ्याचदा प्रयत्न केले, कारण आम्ही एक निर्मिती संस्था आहोत. सगळ्या वाहिनींबरोबर आम्हाला काम करायचं. त्यांना प्रयत्न केले होते ॲज अ प्रोड्युसर म्हणून, पण कधीही मला ती संधी नाही मिळाली किंवा ती वेळ नाही जमली, अशा प्रकारे झालं. पण जेव्हा केदार स्वतः ॲज अ प्रोग्रामिंग हेड म्हणून तिकडे आला आणि केदार आणि आम्ही म्हणजे गेली ऑलमोस्ट 20 एक वर्ष एकाच बिल्डिंगमध्ये राहतोय, त्याचं आमचं अगदी घरोबा आहे. तेव्हा केदार म्हणाला की सुचित्रा, मी जॉईन करणार आहे, तर पहिल्या ज्या 2-3 सिरियल्स असतील त्याच्यातली तुझी एक असायला हवी. तर तेव्हा मी त्याला म्हटलं, तर मला असं वाटलं तर असंच बोलणं आहे आपलं, हां, त्या तो नंतर बघू आपण करू अशा ह्याने. कारण तेव्हा माझं घरोघरीचं पूर्ण काम सुरू होतं आणि I was म्हणजे खूपच काम होतं ते सगळं. केदार कम अप हे प्रोजेक्ट, आता तू हे करायचंय, तू मला हो म्हणाल. अरे बापरे म्हटलं सोहम, म्हटलं सोहम हा आपला कसोटीचा काळ आहे, कारण जे आपण करतो ते इतकं मनापासून करतो. प्रत्येक गोष्ट आपण देव आदेश जसं म्हणतो ती कामाला नेहमी देव मानतो आपण. सो तसं करून आम्ही पहिल्यांदा घरोघरी मातीच्या चुली लॉन्च झालं. लगेच पुन्हा पदर खोचून मी आणि सोहम आम्ही दोघंही कामाला लागलो आणि कलर्सचा हा शो घेऊन आलो.
सोहम, मला वाटतं की ही तुझ्यासाठी मोठी चॅलेंजिंग मोमेंट अशी आहे, कारण तू एक सिरियल ऑलरेडी एअर केलीस महिन्याभरापूर्वी आणि आता हार्डली काही एक आठवड्यावर आले. म्हणजे काय, तुला झोपायला तर वेळ मिळतोय का नाही सध्या?
तो म्हणजे पवई टू मड, मडवरनं येताना घोडबंदर आणि मग पवई, असा तो असा एक अख्खा पूर्ण फेरा रोज त्याचा असतो.
नाही नाही, पण त्यात काय आहे की टीम एवढी छान आहे. मला आजूबाजूला म्हणजे आम्ही दिसताना खरं तर प्रोडक्शनच्या दृष्टिकोनाने पण आम्ही दोघेच दिसतो, पण आमची खूप स्ट्रॉंग बेस आहे, जो बेसिक व्हॅल्यूज, बेसिक चांगली काम करण्याची पद्धत आणि रिस्पेक्टिंग इच अदर्स टाईम ह्या बेसवर आहे. म्हणून वेळ ही कधी वाया गेली नाही आहे. जे करतं ते छान झाले, तुम्ही पण आज बघितलं. म्हणून प्रेशर आहे खरं तर खूप. असं कधी कधी असं वाटतं की अरे एवढी तीन प्रोडक्शन, तीन हे करणं, ह्यांनी किती कुठून. सो कसं असतं की at the end of the day मला एवढं सांगायला आवडेल की एक प्रोड्युसर किंवा एक प्रोडक्शन हाऊस हे बेसिकली चॅनल्स आहे. चॅनल ही ओनर असते. आपण त्यांच्यासाठी फक्त ते प्रोडक्ट काय आपण इम्प्लिमेंट करतो, एक्झिक्यूट करतो. त्यासाठी तुम्हाला जे रिसोर्सेस लागतात मॉनिटरीली किंवा एनी वे इंटलेक्च्युअली काही, त्यासाठीची तुमची टीम असते. म्हणजे खूप असं लोकांना वाटतं, म्हणजे फिल्मसारखं टेलिव्हिजनचं नसतं. सो तुम्ही नीट नियोजलं, नीट हुशारीने जर छान शूटिंग केलं, छान लोकेशन शोधले, चांगली टीम असेल तर एवढा स्ट्रेस नाही येत. पण तो येतोच एवढं करून, कारण त्याच्यात खूप मेहनतीचे जे पैसे आहेत ते लागलेले असतात, त्याच्यात सगळी मेहनत लागलेली असते. कुठेही उडवा उडवीवर किंवा फोनवर अरे हा तुम्ही बघून घ्या, नाही. म्हणून ते अगदीच आम्ही प्रत्येक एपिसोड सगळे एकत्र बघतो. टेलिप्रॉम्प्ट, आपलं टेलिप्रॉम्प्टर काय बोलतोय, प्रोजेक्टर लावून एपिसोड बघितला जातो, कारण end of the day from खाली ते वर सगळेच जबाबदार असतात त्या प्रोजेक्टसाठी. म्हणून ती प्रेशर नाहीच आहे, कारण सगळेच त्यासाठी एवढी मेहनत करतायत.
मला आणि सोहम आणि सुचित्राजी एक गोष्ट मुद्दाम इथं नोंदवावीशी वाटते की नवीन मालिका कनेक्ट होणं फार महत्त्वाचं असतं आणि खूप कमी वेळात. तर मला तीन फॅक्टर फार महत्त्वाचे वाटतात, ते तुम्ही त्याला टिकमार्क केलेलं आहे. ते तीन फॅक्टर असे की टायटल, टायटल सॉन्ग आणि मेन कास्ट. हां, आता एक तर तुमचं सुख कळले हे टायटल कॅची आहे, ते छान रिसीव्ह होतं, ह्याचं टायटल सॉन्ग चांगलं झालं आहे आणि ह्याची कास्ट मला खूप आवडली, जी लीड पेअर आहे सागर देशमुख आणि स्पृहा जोशी.
हो, व्हेरी डिफरंट, Very different.
मला वाटतं की ही निम्मी बाजी तुम्ही आधी जिंकली होती आधीच्या मालिकेसाठी आणि आत्ताही जिंकताय.
हो,
हे कसं, हे प्लॅनिंग कसं होतं तुमचं?
प्लॅनिंग ॲक्च्युली ज्या एज ग्रुपचे हे मिथिला आणि माधवचं कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी आमच्याकडे खूप जास्तीचा चॉईस नव्हता खरं तर, कारण ह्या वयोगटातले फार कमी आहेत आता सध्या, आणि त्याच्यात आहेत टॅलेंटेड आहेत पण त्यांना डेली सोप नाही करायचं आहे, असं सगळं मी फक्त नाटकातच काम करणार असं म्हणणारे खूप जण आहेत, मी फक्त फिल्म्स करणार असं म्हणणारे खूप जण आहेत ह्या वयोगटातली.
बरोबर. बरोबर.
नाहीतर आत्ता वयोगट खरं बघायला गेलं तर हा सोहमचा वयोगट आहे.
बरोबर.
सगळ्या मुली या 20-22 वर्षाच्या आणि सगळी मुलं ही सोहमच्या वयाची 27 वर्षाचाच हिरो.
बरोबर.
आज 35चा हिरो आणि 30तली हिरोईन, ही गंमत ऐकूनच मला एवढी मजा वाटली.
बर.
आणि फ्रँकली स्पीकिंग आम्ही जेव्हा ते शोधायला लागलो आणि एक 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 नावं डोक्यात यायला लागली तेव्हा सागर आणि स्पृहा हे नाव इतकं पटकन असं आलं आणि त्या दोघांनी पण इतक्या पटकन होकार दिला सागरनी. आता सागर ला फार लोकांनी एका कॅरेक्टरमध्येच बघितलेलं आहे, ॲज अ कॉमन मॅन किंवा ॲज अ असा नाहीच बघितला, असा तो प्रेझेंटच नाही झालाय, आणि तोही आता डेली सोपमध्ये तसा प्रेझेंट होतोय.
बरोबर. बरोबर.
आणि स्पृहावरती अख्खा महाराष्ट्र खूप प्रेम करतो.
अगदी खरंय.
खरंय, गंमत आहे, बरोबर.
तिच्यात ती गंमत आहे.
तिने जिंकलेलं आहे लोकांना, प्रेक्षकांच्या.
आहे आहे. येस. सो त्यामुळे मला असं झालं की अरे आपण ह्याच्याहून काय अजून वेगळं असू शकतं.
बरोबर,
आणि माझी बाकीची पण ॲक्टर्सची टीम ती पण छान आहे एकदम.
सगळेच छान आहे. बरोबर. पण मला सोहम आणखीन एक सांग, सर्वसामान्य लोक शिफ्टमध्ये काम करतात, पण तू आता किती काम करतोय? ज्याचा मी आधी उल्लेख केला, 3 सिरियल रोज काम करणं, काय तू वाटून घेतलेलेस तास प्रत्येकासाठी?
नाही नाही, असं खरं तर मी टाईम मॅनेजमेंट खरं तर मला जमत नाही, मी सांगू शकतो, कारण मी बेस्ट टाईम मॅनेज करणारा व्यक्ती माझ्या अगदीच घरातच राहतो.
ओके, बर बर बर, ओके,
बाबासारखी टाईम मॅनेजमेंट जमू नाही शकत, त्या मनाने काही नाही, कारण 9ची शिफ्ट असते, इतर सेट्सवर कधी 7ची असेल किंवा काही. मी फक्त काय करतो की माझी एक साधारण वेळ आहे घरातनं निघायची, मी मढला जातो, जिकडे ठरलं तर मग, आणि घरोघरी मातीच्या चुलीचे दोन्ही सेट्स आहेत, तिकडे भेटून जाऊन मी जाऊन रॉकेट सायन्स नाही गप्पा होत, कारण जे तिकडे काम करणारे आहेत ते ऑलरेडी त्यांच्या इंडस्ट्रीतले बेस्ट लोक आहेत. मग तिकडे जाऊन मी त्यांना वेगळा दृष्टिकोन द्यायला अजिबात. पण कधी कधी काय असतं की बोलण्या बोलण्यातनं आपल्याला बेसिक काही इश्यूज कळतात जे आपल्याला सुधारता येतात. As a representative of the producer असं मी म्हणेन, मी प्रोड्युसर नाही आहे, मी यांच्या हाताखालीच कामाला आहे. म्हणून जेव्हा तुम्ही मला असं शिफ्टचं विचारता तर मी पण खरं तर शिफ्टमध्येच कामाला आहे. <laughs> फक्त मी काय करतो की मी जरा एकीकडनं दुसरीकडे, दुसरीकडनं तिसरीकडे जातो. तिकडे गेल्यावर त्या दिवशीचे काही प्रॉब्लेम्स असतात, त्या दिवशीला काहीतरी असतं, कधी कधी गेल्यावर कळतं की कोणाचा तरी बर्थडे आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, म्हणून अशी वेळ स्पेसिफिक नाही आहे. कधी कधी खूप वेळ पण होतं, कधी कधी दीड शिफ्ट कधी वाढली तर मग थांबून असतो, कधी झालं तर काय 5-6 तासात पण काम होतं.
ओके. आणि मला सुचित्राजी आणखीन एक गोष्ट तुमच्याबद्दल सांगायची आहे, म्हणजे तुमच्या मालिकेचं शीर्षक सुख कळले आहे, पण मला असं वाटतं की तुम्ही एक अशी व्यक्ती आहात की तुम्हाला खरंच सुख कळलेलं आहे.
आई ग.
कारण तुमचं वागणं, बोलणं, स्क्रीनवरचं, बाहेरचं, सोहम, आदेश या सगळ्यांना मी ओळखतो आणि तुमचा जो वावर असतो तो छान प्रसन्न असतो, त्यामुळं तुम्हाला स्वतःला कळलेलं आहे ते, त्यामुळे तुम्ही ते प्रेक्षकांना खूप चांगल्या पद्धतीने दाखवू शकाल असं मला तरी नक्की वाटतं.
आता ज्या दिवशी आदेश बांदेकर माझ्या आयुष्यात आला त्याच दिवशी मला सुख कळलं होतं.
बरं, त्यामुळं वेगळं काय सांगणार आणखी?
Yes, I am blessed in that way. आणि मला असं वाटतं की तो खरेपणा असतो, जसे तुम्ही आहात तसंच तुम्ही सर्वांसमोर गेलात तर तुम्हाला काही लपवायची गरज नाही पडत. आणि हे मी, आदेश, सोहम आम्ही तिघही जण तेच फॉलो करतो खरं तर. तर त्यामुळे त्या प्रकारचे तुम्ही खरे असता तेव्हा तुम्हाला नक्कीच कळलेलंच असतं.
आणि तू काय सांगेल तुझ्या सुखाच्या व्याख्येबद्दल, किंवा तुला सुख तुलाही कळलंच असेल, इतके छान आई वडील मिळणं, त्यांच्याबरोबर काम करणं, त्यांच्यावर लोकांनी प्रेम करणं, तुला ऍक्सेप्ट करणं रसिकांनी.
नाही, एंड ऑफ the day आपण हे सगळं रात्रीच्या छान झोपेसाठी करतो.
अगदी खरंय.
सो जेव्हा तुम्ही छान काम करता, म्हणून म्हणतो ना मी खूप थकून आलो, मला छान झोप लागली का, कारण तुम्ही त्यासाठी मेहनत केलेली असते. सो ती रात्रीची झोप महत्त्वाची आहे, ती रात्रीची एक सॅटिस्फॅक्शन तुमच्या कामाबद्दलची. कारण आता आम्ही कसं आहे की आम्ही कामं जरा डिवाईड करून घेतलेलं आहे. सगळं creative channel, screenplay, look and feel, artist आणि ऑन फ्लोअर जे मला जमतं ते मी सगळं करतो. सो त्यामुळे ती आता ट्युनिंग म्हणजे खरं तर आई आणि मुलगाच्या व्यतिरिक्त आमचे खूपदा असं होतं की बाबा असं नुसतं बसलेलं असून आम्ही फक्त काहीतरी शिफ्ट, हा शॉट, डबल कॅमेरा, तिकडे पॅन्थर ट्रॉली येणार आहे तर त्यासाठी आपण असं करूया, हे पण बोलणं असतं.
कामाचेच बोलत असता.
सो ही जी वेगळी आई मला जी कळली आहे तेच माझ्यासाठी सुख कळले आहे.
बरोबर, अगदी. एक शेवटचाच प्रश्न, म्हणजे मला उत्सुकता अशी आहे की तुम्ही प्रोडक्शनमध्ये इतके बिझी आहात, तर जी सर्वसामान्य प्रेक्षकांची इच्छा किंवा अपेक्षा आहे ते मी म्हणतो, त्या 2-3 आहेत. एक तर आदेशजी त्यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम इतकी वर्ष चांगलं करतायत, त्यांना कधी तुम्ही वेगळं काहीतरी सादर करणार आहात का? तुम्ही स्वतः काही तुमच्याच प्रोडक्शनमध्ये काम करणार आहे का? आणि इतका छान देखणा हँडसम मुलगा आहे, त्याला काही हिरो काइंड ऑफ काही रोल देणार आहात का? असे 3 प्रश्न, इच्छा म्हणा.
या सगळ्या खरं तर माझ्या खूप इच्छा आहेत की मला खूप असं वाटतं की आदेशला घेऊन माझ्या प्रोडक्शन हाऊसनी एखादा छानसा कार्यक्रम करावा. मला हेही वाटतं सोहम, मला असं वाटतं की माझा हँडसम बॉय आहे, सो <laughs> त्याला घेऊन मी एखादं छान प्रोजेक्ट करावं. पण मला करायचं आहे हे आणि मी ते करणार आहे लवकरात लवकर.
ते लवकरच.
मला एवढंच असं वाटतं की म्हणजे आपण म्हणतो ना गोल्सचा विचार नाही करायचा. बाबांनी सांगितलं गोल्स तुम्ही याच्यासाठी नाही, तुम्ही काय सक्सेस नाही, काय थ्री इडियटचीच लाईन आहे,
हां, तर के पीछे मत भाग.
सक्सेस के पीछे मत भागो.
हां.
तुम लोग म्हणजे ते प्रोसेस, ट्रस्ट the process. आणि मला वाटतं सुख कळलेच्या निमित्ताने आम्हाला खूप असं आधी वाटायचं, मी जेव्हा फिल्म स्टडीज आणि केलं तर असं का असतं, का असं टेलिव्हिजन आहे, का असं आहे. सो मला असं वाटतं की एक खूप छान कोट आहे की be the change you want to see in the world. So सुख कळलेच्या माध्यमातून we can bring that change की छान हलकं फुलकं खूप वास्तवदर्शी काही असेल दाखवूनही ते वर्क होते आणि लोकांना ते आवडतं.
अगदी खूप छान. मला वाटतं की तुम्ही खरंच या मालिकेमधून आणखी काहीतरी प्रेक्षकांना चांगलं द्याल ह्याची मलाही खात्री आहे. तर तुम्हाला दोघांना आणि तुमच्या प्रोडक्शनला खूप खूप शुभेच्छा. आणि 2 मालिका तुमच्या ऑलरेडी TRPच्या शिखरावर आहेत. ही मालिका येईल आणि त्यावेळी आपण पुन्हा एकदा बोलू आणि काहीतरी नवीन आपल्या प्रेक्षकांना मांडू. धन्यवाद.
Thank you so much. Swami.